काल महाराष्ट्र लोकराज्य न्यूज चॅनलला नवीन घरकुल येथून मुलगा हरवल्याची बातमी लावली होती आणि मुलगा मिळाल्यावर संपर्क करण्याची विनंती चॅनलच्या माध्यमातून करण्यात आली होती. या घटनेमुळे परिवारात चिंतेचं आणि दुःखाचं वातावरण निर्माण झालं आणि काही तासातच मुलगा मिळाल्याचा फोन आला आणि परिवारामध्ये आनंदाचं वातावरण पसरलं. फोनवरून माहिती मिळाली की महाराष्ट्र लोकराज्य न्यूज चॅनलवर बातमी पाहिली, त्या बातमीमधील मुलगा कर्नाटकमधील विजापूर रेल्वे स्टेशनमध्ये आहे. नातेवाईकांनी जाऊन मुलाला रेल्वे पोलिसांकडून ताब्यात घेतले आणि चॅनलचे जिल्हा संपादक व प्रतिनिधी मेहबूब शेख यांना संपर्क करून चॅनलचे आभार मानले. जनसामान्यांच्या लढ्यासाठी त्यांच्या सुखदुःखात सहभागी होऊन लोकोपयोगी कामं करणे हेच चॅनलचे प्रमुख उद्दिष्ट असल्याचं अशा लोकोपयोगी घटनांनी आमचा आनंद आणि उत्साह द्विगुणित होऊन काम करण्यासाठी एक नवी ऊर्जा मिळते. महाराष्ट्र लोक चॅनल न्यूजचे सदैव आपल्या सेवेशी तत्पर व कटिबद्ध असेल. धन्यवाद.
न्यूज चैनल वाले को, पुलिस वाले को अपना आभार मानते हैं. क्या उनको आए करे, अपन सबको ये करते हैं, अपना बच्चा सही सलामत घर को मेरा बच्चा मेरा.
क्या है, हमारा बच्चा हमारे भैया गाड़ी में हम चैनल वाले सब न्यूज़ पेपर को दिए थे, सब सब तरफ दिए, कपड़े दिए, सब तरफ सब किया, इसकी शुक्रिया मानते हैं.
ये लड़का जो घुमा गया था उस दिन, वो कल बीजापुर में था रेलवे स्टेशन पर. आगे पुलिस प्रशासन लाकर उनको छोड़े ले घर तक और अपने अपन न्यूज छोड़े थे, 2 दिन न्यूज़ छोड़े थे, लोक प्रहार, लोकराज्य. ये न्यूज माध्यम से लड़का जल्द से जल्द मिला इनके बच्चा माँ को और पुलिस भी आके कोशिश करे, बहुत कोशिश करे, ला के उनको छोड़े. अब इनको ले जाके हम फरियाद पीछे ले रहे और सब न्यूज न्यूज चैनल वाले का शुक्रिया, धन्यवाद कर दे.
ठीक. तू न्यूज में.